नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या Two lovely Sister या चॅनलवरती. तर गुढीपाडवा येत आहे जवळ, जवळच म्हणण्यापेक्षा 2 दिवसातच. तर थोडीफार आपण घरची क्लिनिंग करून घेऊ, यासाठी मी आता लागलेली आहे. तर आज मी हे सगळं सोफा वगैरे सगळं साईडला सरकवून व्यवस्थित खालून वगैरे झाडू पोछा करणार आहे. आणि याच्या कवर्स वगैरे सगळ्या मी सकाळीच धुवून वाळत टाकलेल्या आहेत, तर त्या वाळत आहेत. आणि ह्या दोघी इथं बसलेल्या आहेत. इथं परी आत आहे आणि इथं चिकू बसलेली आहे. तर मी सगळं क्लीन करून घेणार आहे. स्वयंपाकाचं सकाळीच आवरलं आहे लवकर आणि आता मी हे सगळं करून घेते. आणि तुम्ही सुद्धा बघत राहा माझा व्लॉग, एन्जॉय करा. आज माझी परी बनवणार आहे रेसिपी आणि इथं ही चिक्कू सुद्धा आहे. हाय कर.
हाय फ्रेंड्स, तर रोज माझी मम्मा कुकिंग करते, आज मी म्हणाले की मी
तर इथं मी डायरेक्ट संध्याकाळी व्लॉग शूट करायला घेतला होता, दिवसभर काही घेतला नाही. आणि तुम्हाला दिसलं असेल की परी इथं रेसिपी करते आहे कसली तरी, तर तिला शिरा हवा होता आणि ती बोलत होती की मम्मा मला शिरा करून दे म्हणून. आणि इथं मला सोफ्याच्या कवर वगैरे घालायच्या होत्या, पण त्याआधी तिला शिरा बनवून द्यायचा होता. ती शिरा खाल्ली आणि खेळायला गेली होती. आणि चिकूनी मी इथं चाय मस्त पीत एन्जॉय करत होतो. आणि संध्याकाळी मला ह्या कवरसुद्धा घालून घ्यायच्या होत्या आणि त्याआधी खूप वेळ झाला होता, म्हणून मी आधी दिवाबत्ती वगैरे करून घेतली. आणि घरात म्हणजे दिवाबत्ती केल्यानंतर घरात एक बघा पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी म्हटल्यानंतर एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं घरामध्ये. आणि इथं मी एक छान मिशोवरून पार्सल ऑर्डर केलं होतं, ते म्हणजे हे कापूर जाळण्यासाठी आणि छान आहे. तुम्हाला हवं असेल तर मी लिंक देईन, नक्की कमेंट करून मला सांगा की कसं आहे आणि तुम्हाला आवडलं का. तर माझं इथे फायनली कवर वगैरे घालून झाल्या होत्या आणि छान पूजा केल्यानंतर, धूप लावल्यानंतर घरात एक मस्त प्रसन्न वातावरण तयार झालं होतं. आणि कसं वाटलं तुम्हाला माझी क्लिनिंग वगैरे, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर नेक्स्ट डेला मी व्हिडिओ शूट केला होता, किचनचीसुद्धा क्लिनिंग केली, तेही कसं वाटलं नक्की सांगा.